मी विजय झोलबाजी मोहोळ, राहणार इटकी. हे माझे भीमगीत आहे स्वतःचे. आणि बाबासाहेब वर्गाच्या बाहेर बसून शिकले आणि बुद्धिवान झाले, तेच मनुवाद्याच्या पोटात खुपले आणि महार कसा बुद्धिवान झाला, असे या गीतामधून ऐका. वर्गाच्या बाहेर बसून शिकला माझा भीम, वर्गाच्या बाहेर बसून शिकला माझा भीम, घटनेचा तो शिल्पकार झाला. वर्गाच्या बाहेर बसून शिकला माझा भीम, घटनेचा तो शिल्पकार झाला. मनुवाद्याचे मन तिथं दुखले, मनुवाद्याचे मन तिथं दुखले, महार बुद्धिवान कसा तो झाला. मनुवाद्याचे मन तिथं दुखले, महार बुद्धिवान कसा तो झाला. गुरुजी आंबेडकर होते भीमाला, साथ दिली भीमाच्या शिक्षणाला. गुरुजी आंबेडकर होते भीमाला, साथ दिली भीमाच्या शिक्षणाला. पाठीशी माझ्या भीमाच्या ठाई ठाई उभा राहिला. असा विद्वान माझा भीम झाला, असा विद्वान माझा भीम झाला, साऱ्या जगात नंबर पहिला आला. मनुवाद्याचे मन तिथं दुखले, महार बुद्धिवान कसा तो झाला. शाळेच्या बाहेर बसून भीम माझा शिकला, संविधानाचा मालक झाला. कायदे पंडित बॅरिस्टर होऊन आला, भारताचा भारतरत्न झाला. असा भीम माझा बुद्धिवान झाला, असा भीम माझा बुद्धिवान झाला, मनुवाद्याच्या पोटात खुपला. मनुवाद्याचे मन तिथं दुखले, महार बुद्धिवान कसा तो झाला. भीमाई रामजीच्या पोटी हिरा आला, भीमाई रामजीच्या पोटी हिरा आला, घटनेचा तो शिल्पकार झाला. भीमा रामजीच्या पोटी हिरा आला, घटनेचा तो शिल्पकार झाला. विद्वानाचा विद्वान झाला, गांधी नेहरू तिथंच हरला.
कवी मोहोडनं लिहिली हे कथा, कवी मोहोडनं लिहिली हे कथा, छाती ठोकून सांगतो तुम्हाला. मनुवाद्याचे मन तिथं दुखले, महार बुद्धिवान कसा तो झाला. वर्गाच्या बाहेर बसून शिकला माझा भीम, घटनेचा तो शिल्पकार झाला. मनुवाद्याचे मन तिथं दुखले, महार बुद्धिवान कसा तो झाला. जय भीम.